Ministry of petroleum and natural गॅसच्या वतीने सन दोन हजार पंचवीससाठी संरक्षण क्षमता महोत्सव म्हणजेच सक्षम योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेची सविस्तर माहिती ministry of petroleum and natural गॅसचे जिल्हा नियोजन अधिकारी प्रसाद सावजी आणि ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते ali daruwala यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात बोलताना प्रसाद सावजी म्हणाले, दरवर्षी हा महोत्सव घेण्यात येतो. या महोत्सवातील पंधरा दिवसात विविध उपक्रम राबवले जातात. यावेळी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात पिंपरी चिंचवड येथे सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी गटचर्चा, महाविद्यालयांमध्ये भित्तिचित्र स्पर्धा, इंधन कार्यक्षम ड्रायव्हिंग स्पर्धा, लेखन, पत्रकार परिषदा, त्याचप्रमाणे टी व्ही आणि रेडिओवरील टॉक शो असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. संपूर्ण देशभर चालणाऱ्या या महोत्सवाची टॅगलाईन ग्रीन अँड क्लीन एनर्जीद्वारे क्लीन एन्व्हायरमेंट म्हणजेच हरित आणि स्वच्छ ऊर्जेचा अंगीकार करा आणि पर्यावरणास स्वच्छ बनवा अशी आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता यशवंतराव चव्हाण सेंटर, रंगस्वर हॉल, मंत्रालयासमोर, मुंबई येथे उद्घाटन समारंभ होणार आहे. पेट्रोलियम उत्पादनांच्या संवर्धनासाठी, इंधन कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पेट्रोलियम संवर्धनासाठी धोरणे प्रस्तावित करण्यात सरकारला मदत करण्यासाठी तेल विपणन कंपन्या आघाडीवर आहेत, असेही त्यांनी सांगितले.
अ, नमस्कार, मी प्रसाद सावजी. मी डिस्ट्रिक्ट लेवल कोऑर्डिनेटर आहे pune जिल्ह्याचा Ministry of Petroleum and Natural गॅसतर्फे. तर Ministry of Petroleum and Natural Gas यांचा उपक्रम आहे अ, संरक्षण क्षमता महोत्सव. हा दरवर्षी राबवला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी चौदा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या ड्युरेशनमध्ये हा संपूर्ण भारतभर राबवला जाणार आहे. तर संरक्षण क्षमता महोत्सव म्हणजे काय, तर अ, जे आपलं इंधन आहे, जे आपण डेली यूज करतो, पेट्रोल व डिझेल, त्याचा कमीत कमी वापर करून आपण पर्यावरणाला कमीत कमी हानी कशी करू शकतो व त्याचप्रमाणे परकीय तिजोरीवरचा भार कसा कमी करू शकतो, याबद्दल संपूर्ण जनजागृती या ड्युरेशनमध्ये आम्ही करतो आहोत. या उपक्रमाअंतर्गत आज ज्याप्रमाणे प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याचप्रमाणे चौदा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत विविध स्तरांवर याची जनजागृती करी करण्यात येईल. त्याचाच काही भाग म्हणून सायक्लोथॉन, वॉकेथॉन, त्याचप्रमाणे काही कॉलेजेसमध्ये, स्कूल्समध्ये डिबेट कॉम्पि कॉम्पिटिशनसुद्धा संपूर्ण भारतभर राबवण्यात येईल. त्याचसाठी पुण्यात pune pune येथे तेवीस तारखेला सायक्लोथॉन आयोजित करण्यात येणार आहे पिंपरी चिंचवड येथे. तर या या पत्रकारां पत्रकार परिषदेमार्फत माझं सर्वांना एकच विनंती राहील की ह्या हे इंधन आपण कमीत कमी इफिशियंटली वापरून पर्यावरणाला कसं कमीत कमी हानी पोहोचू शकतो व पर व परकीय तिजोरीवरचा भार कसा कमी करू शकतो, या हा आपण सर्व पब्लिकपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.
ali daruwala म्हणाले, सक्षम महोत्सव हा आपल्या देशाच्या उच्च सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारने सुरू केलेला एक महत्त्वाचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे जीवाश्म इंधनावरील वाया जाणारा खर्च रोखणे, परकीय तिजोरीवरील वाढता भार कमी करणे आणि जीवाश्म इंधन जळण्यामुळे निर्माण होणाऱ्या हरितगृह वायूंच्या प्रतिकूल परिणामांपासून पर्यावरणाचे संरक्षण करणे. तसेच अनेक पेट्रोल पंपांवर देखील आपण जनजागृतीचे संदेश देणारे फलक लावणार असल्याचेही त्यांनी नमूद केले.
नमस्कार, माझं नाव ali daruwala. Hindustan petroleum कॉर्पोरेशनचा मी पुण्यामध्ये एक डीलर आहे. एच पी सी एलची ही जी कल्पना आहे, जी संकल्पना आहे, हे सी एस आरच्या माध्यमातून, सोशल अवेअरनेसच्या माध्यमातून सर्वसामान्य जनमानसला आम्ही तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो का ग्लोबल फुटप्रिंट फॉर कार्बन हे कमी करण्यासाठी एच पी सी एल हे नेहमी प्रयत्नशील असते. तर आज जी पत्रकार परिषद आहे तुमच्या माध्यमातून सर्व जनमानसला जेवढं कमीत कमी फ्यूल युसेज, जे फॉसिल फ्यूल आहे, ज्याच्यामुळे इंटरनॅशनल क्रूड जे आपल्याला परकीय चलनमध्ये घ्यावा लागतो, ते कसं कमी करता येईल याचा आमचा पहल आहे. यासाठी एच पी सी एल हे प्रयत्नशील आहे. हे तुम्ही लोकांच्या तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे पोचवावी ही माझी विनंती. फोर्टीन ते ट्वेंटी सेकंड जे आमचे साहेबांनी आता सांगितलं प्रसादजींनी, इथं एक अवेअरनेस प्रोग्राम आहे, सायकलिंग मॅरेथॉन, वॉकिंग मॅरेथॉन. प्रत्येक पेट्रोल पंपावर इथं जे फ्लेक्स लावणं लावले जाणार आहे, त्यामध्ये जनमानसांना गाडी कशी वापरून त्यात पेट्रोल कन्झम्पशन कसं कमी करता येईल यासाठी एच पी सी एल आणि त्याचे अधिकारी आठवडाभर लोकांपर्यंत पोचून त्यांना अवेअर म्हणजे त्यांना अवेअरनेस करून त्यांना दाखवण्यात येणार आहे. हे साठी आज आपण हे प्रसिद्ध करण्यासाठी आज इथं भेटलेलो आहे.
Moshi News NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.